तोडगा घातलंय, मी जिवंत त्याला जगावलंय. मला हत्ती पाहिजे, माझी हत्ती आमच्या गावाला आणायला पाहिजे, एवढं माझं बोलणं आहे. होय, मला हत्ती पाहिजे. मी आता दवाखान्याला चाललोय, एवढं मला टेन्शन आलंय. 3 दिवस झालं मी जेवलो नाही. माझी हत्ती, माझी माधुरी मला पाहिजे, माझी माधुरी मला पाहिजे, होय, माझी हत्ती मला पाहिजे.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.